हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. उद्या चोवीस फेब्रुवारी वार आहे शनिवार आणि उद्याच्या दिवशी आहे माघ पौर्णिमा. माघ पौर्णिमा ही अत्यंत महत्त्वाची पौर्णिमा मानली जाते आणि या दिवशी स्नान आणि दान या दोन गोष्टींना विशेष महत्त्व दिलं जातं. माघ पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला भगवान श्री हरिविष्णूंसोबत माता लक्ष्मीची सुद्धा पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद हा आपल्याला प्राप्त करून घ्यायचा असतो. यासोबतच आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे असतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुमच्यासोबत मी एक अतिशय प्रभावशाली उपाय शेअर करणार आहे. हा उपाय उद्या जर आपण पौर्णिमेच्या दिवशी आपल्या घरामध्ये केला तर आपलं एका रात्रीतून नशीब बदलून जाईल आणि आयुष्यामध्ये तुमच्या प्रगती झाल्याशिवाय राहणार नाही. त्यासोबतच घरामध्ये दोष, नकारात्मकता, वाईट शक्ती, इडापिडा ही सुद्धा संपूर्णपणे नष्ट होईल आणि घराची, मुलांची आणि पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. तर यासाठी तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी आंब्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. तर हा संपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आणि संपूर्ण माहिती घेण्यासाठी व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला पण लगेचच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे जेव्हाही मी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, पौर्णिमेच्या दिवशी आपण साक्षात माता लक्ष्मीची पूजा करत असतो आणि माता लक्ष्मी ही पौर्णिमेच्या दिवशी पृथ्वी तलावरती जागृत अवस्थेमध्ये भ्रमण करत असते आणि तिची सेवा आणि उपाय करणाऱ्यांना ती धनधान्य समृद्धी सुद्धा प्रदान करत असते. म्हणूनच पौर्णिमेच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा करण्याची परंपरा आहे. त्यासोबतच आपल्याला या दिवशी काही उपाय सुद्धा करायचे आहेत. तर या उपायांसाठी अतिशय पौर्णिमा तिथी ही महत्त्वाची मानली जाते. त्यामुळे आपल्या घरातली नकारात्मकता, निगेटिव्हिटी, अलक्ष्मी घरातनं बाहेर जाते आणि घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते आणि यासोबतच केलेल्या उपायांचं शंभर टक्के फळ सुद्धा आपल्याला प्राप्त होत असतं. तर पहा, आंब्याच्या पानांचा उपाय आपल्याला उद्या का करायचा आहे? तर तुम्हाला तुमच्या घरामध्ये जर सतत भांडणं होत असतील, वादविवाद, मतभेद, कलह होत असतील, घरामध्ये लक्ष्मी स्थिर राहत नसेल, घरामध्ये निगेटिव्ह ऊर्जा असेल किंवा तुमच्या घरामध्ये जर इडा पिडा असेल, कोणताही महत्त्वाचं जर तुमचं काम पूर्ण होत नसेल आणि लक्ष्मी प्राप्ती होत नसेल तर यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे.
तर उद्या सांगितल्याप्रमाणे सकाळी तुम्हाला अंघोळ करायची आहे, गंगाजल टाकून तुम्हाला स्नान करायचं आहे आणि सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि यानंतर हा उपाय तुम्हाला उद्या सकाळी लवकर करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला अकरा आंब्याची पानं घ्यायची आहेत. पानं व्यवस्थित चांगली बघून तुम्हाला घ्यायची आहेत. तुटलेली, फाटलेली, खराब झालेली किंवा किडलेली पानं तुम्हाला घ्यायची नाहीयेत. पानं घेतल्यानंतर तुम्हाला स्वच्छ पाण्यामध्ये ती धुवून काढायची आहेत किंवा तुम्ही गंगाजल किंवा गोमूत्र शिंपडलं तरी सुद्धा चालेल किंवा साध्या पाण्याने स्वच्छ धुतली तरी सुद्धा चालतील. यानंतर तुम्हाला एक धागा घ्यायचा आहे आणि तुम्हाला या आंब्याच्या पानांचं एक तोरण बनवायचं आहे. यानंतर थोडं तुम्हाला कुंकू घ्यायचं आहे. त्या कुंकवामध्ये तुम्हाला थोडंसं पाणी टाकायचं आहे, त्याची पेस्ट तयार करायची आहे आणि एका काडीने तुम्हाला आंब्याच्या प्रत्येक पानांवरती श्री महालक्ष्मी नमः असं लिहायचं आहे आणि हे लिहिण्यासाठी तुम्हाला फक्त आंब्याच्या काडीचा वापर करायचा आहे आणि यानंतर तुम्हाला श्री महालक्ष्मी नमः असं लिहायचं आहे. अकरा आंब्याची पानं आपण घेतलेली आहेत आणि या प्रत्येक पानावरती आपल्याला सांगितल्याप्रमाणे लिहायचं आहे. पानाचा जो गुळगुळीत भाग असतो तर त्या पानावरती तुम्हाला अशा पद्धतीने लिहायचं आहे आणि याचं तुम्हाला तोरण बनवायचं आहे. तोरण बनवल्यानंतर तुम्हाला ते तुमच्या घराच्या मुख्य दरवाजावरती लावायचं आहे. उद्या आवर्जून आपल्याला हे तोरण लावायचं आहे. त्यामुळे आपल्या घरामध्ये कुठल्याही प्रकारची निगेटिव्ह ऊर्जा जी आहे तर ती प्रवेश करत नाही. कुठल्याही प्रकारच्या वाईट शक्ती या सुद्धा घरामध्ये प्रवेश करत नाहीत. त्यामुळे आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जा ही प्रवेश करत असते. त्यामुळे घरामध्ये अलक्ष्मी सुद्धा प्रवेश करणार नाही आणि तोरण लावल्यामुळे घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर, आनंद हे सुद्धा टिकून राहील. आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय यामुळे राहणार नाही. तर बघा, उद्या पौर्णिमेला आपण आपल्या घरामध्ये सत्यनारायण पूजाही करत असतो. तर त्यासाठी आपण जो पाण्याचा कलश घेणार आहोत तर त्या कलशामध्ये सुद्धा आपल्याला आंब्याची पानं टाकायची आहेत. विड्याची पानं जर तुम्ही लावत असाल, जर बघा पौर्णिमेला आपण जे सत्यनारायण करतो त्या सत्यनारायणाच्या पूजेमध्ये जो आपण कलश ठेवत असतो तर त्या कलशामध्ये तुम्हाला आंब्याची पानं लावायची आहेत. अत्यंत शुभ आणि पवित्र हे मानलं जातं. त्यामुळे तुम्हाला उद्याच्या दिवशी आंब्याचं एक पान घ्यायचं आहे. एका कलशामध्ये तुम्हाला गंगाजल टाकायचं आहे आणि ग्लासमध्ये किंवा तुम्ही वाटीमध्ये घेतलं तरी सुद्धा चालेल. तर तुम्हाला आंब्याच्या पानाने तुम्हाला संपूर्ण हे गंगाजल तुमच्या घरभर शिंपडायचं आहे. घराच्या मुख्य उंबरठ्यावरती सुद्धा तुम्हाला हे गंगाजल शिंपडायचं आहे आणि मुख्य दरवाजावरती सुद्धा तुम्हाला शिंपडायचं आहे. घरामध्ये जे तुमचे सर्व सदस्य आहेत तर त्यांच्यावरती सुद्धा तुम्हाला आवर्जून हे गंगाजल शिंपडायचं आहे. त्यामुळे घरातील व्यक्तींना कुठल्याही प्रकारचे दोष असतील तर ते सर्व दोष दूर होतील. आजारी पडत असतील तुमच्या घरामध्ये एखादी व्यक्ती तर ती सुद्धा आजार पण त्याचा नष्ट होईल. तर असा हा एक गंगाजलचा उपाय सुद्धा तुम्हाला आंब्याच्या पानासोबत उद्या आवर्जून करायचा आहे.
तर पौर्णिमेच्या दिवशी संध्याकाळी तुम्हाला काय करायचं आहे, चार ते पाच कापराच्या वड्या घ्यायच्या आहेत. त्यामध्ये तुम्हाला एक आंब्याचं जे लाकूड आहे तर ते टाकायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला तुमच्या घरामध्ये एक होम सुद्धा करायचा आहे. या होममध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे आणि तीन कापराच्या वड्या टाकायच्या आहेत. तर अशा पद्धतीने तुम्हाला छोटासा वाळलेला आंब्याचा लाकूड सुद्धा टाकायचा आहे आणि या तीन वस्तू तुम्हाला जाळायच्या आहेत आणि याचा संपूर्ण धूर तुम्हाला तुमच्या घरभर फिरवायचा आहे. हे सुद्धा अत्यंत शुभ असं मानलं जातं आणि त्यामुळे आपल्या घरामध्ये लक्ष्मी प्रसन्न होत असते, आलेली लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थिर राहते. तर असे हे काही छोटे छोटे उपाय तुम्हाला उद्या पौर्णिमेच्या दिवशी करायचे आहेत. तोरणाचा उपाय तुम्हाला सकाळी करायचा आहे आणि इतर जे उपाय आहेत तर ते तुम्ही संध्याकाळी करायचे आहेत. सांगितल्याप्रमाणे तुम्हाला तुमच्या घरामध्ये घराच्या मुख्य दरवाजावरती हे तोरण लावायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये प्रवेश करत असते आणि आपल्यावरती प्रसन्न होत असते. तर अशा पद्धतीचे उपाय केल्यामुळे तुमच्या नशिबामध्ये तुम्हाला बरेच चांगले असे बदल हे दिसून येतील. त्यामुळे तुम्ही हे उपाय उद्या पौर्णिमेला नक्की आवर्जून करायचे आहेत. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.